गणेश चतुर्थी हा सण भारतात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला असतो. याच दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला अशी मान्यता आहे. म्हणून या खास दिवशी लोक आपल्या घरी गणपतीची मूर्ती बसवतात आणि घर सुंदर सजवतात. वास्तुशास्त्रानुसार घर सजवण्याचे आणि मूर्तीची स्थापना करण्याचे काही नियम आहेत. हे नियम पाळल्याने बाप्पाची कृपा मिळते, तसेच घरात सुखसमृद्धी नांदते अशी मान्यता आहे. पाहूयात हे वास्तुनियम. मुख्य प्रवेशद्वार कसे सजवावे? गणपती बाप्पा आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच घरात येतात, त्यामुळे गणेश चतुर्थीला घराचे मुख्य प्रवेशद्वार खूप महत्त्वाचे असते. घर सजवताना आपण मुख्य दरवाजा सुंदर बनवल्यावर जास्त लक्ष देतो. या खास सणाला दारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावा, स्वस्तिक काढा. मुख्य दरवाजासमोर रांगोळी टाकणे खूपच शुभ मानले जाते. यामुळे घरात चांगले भाग्य येते आणि आनंद टिकून राहतो. तसेच झेंडूच्या फुलाचे तोरण लावून सुद्धा दरवाजा सजवू शकता. गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी चौरंग आणि आसन कसे असावे यासाठी वास्तुशास्त्र काय सांगते ते पाहूया. गणपतीची मूर्ती ठेवताना लाकडी चौरंगाचा वापर करावा. चौरंग उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. चौरंगावर पिवळे किंवा लाल रंगाचे कापड जरूर अंथरावे. अशा प्रकारे गणपतीचा चौरंग सजवणे खूप चांगले आणि फलदायी असते. चौरंगाच्या मागे भिंतीवर केळीचे पान, फुलं आणि तोरण लावावे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरात सुखशांती नांदते. गणेश चतुर्थीच्या सजावटीसाठी रंगाचे महत्त्व काय आहे ते पाहूया. वास्तुशास्त्रानुसार गणेश चतुर्थीला घर सजवताना योग्य रंग वापरणे खूप महत्त्वाचे आहे. असे केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते. सजावटीसाठी पिवळा, लाल, हिरवा रंग असे वापरावे. हे रंग शुभ आणि शांत मानले जातात. काळा आणि गडद निळा रंग वापरणे टाळावे. हे रंग शुभ कार्यासाठी चांगले मानले जात नाहीत. गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी हे पाहूया. गणपतीची मूर्ती योग्य दिशेला ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशा ही मूर्ती ठेवण्यासाठी सर्वात चांगली आहे. जर हे शक्य नसेल तर आपण मूर्ती उत्तर दिशेला ठेवू शकता. गणेश चतुर्थीला घर सजवताना या नियमांचे पालन केल्यास तुमच्या आयुष्यातील दुःख आणि अडचणी दूर होऊ शकतात. तसेच गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर राहील. बाप्पाची मूर्ती कशी निवडावी? गणपतीची मूर्ती निवडताना तिच्या रंगावर लक्ष देणे आवश्यक आहे. पांढऱ्या किंवा शेंदरी रंगाची मूर्ती घेणे चांगले मानले जाते. मूर्ती घेताना हे लक्षात ठेवा की गणपतीची सोंड डाव्या बाजूला वळलेली असावी. अशा प्रकारची मूर्ती घरी आणणे शुभ मानले जाते.